चांगला रिस रिझल्ट लागला असता पण व्ही एमनी आम्हाला हे केलं ई एम मुळे आमची ही परिस्थिती वेळ आमच्यावर आली असं काहीतरी सांगायचं आणि सा, आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांना थोडंसं नाही आपले लिडर आपल्याकरता काहीतरी आहेत असा प्रयत्न करायचा ठीक आहे तो त्यांचा अधिकार आहे त्यांनी काय करावं काय नाही पण बहुतेकांचा ईव्ही एमवर विश्वास आहे आणि सुप्रीम कोर्टाने पण काल ऐकवलं उद्या अठ्ठावीस तारीख एकोणतीस हा मंथ एन पर्यंत तीस तारखेपर्यंत व्हायला पाहिजे तीस किंवा एक वेळ सोयी तीस किंवा एक शरद पवारांचा प्रश्न विचारतो रोहित पवार म्हणाले की आत्ता साजिद दादांना मुख्यमंत्री करा नंतर संधी मिळणार नाही माझे त्यांना शुभेच्छा बाकीच्यांनी फुकटचा सल्ला द्यायचं काही कारण नाही आम्ही आणि आमचा पक्ष आमचे सग सगळे कार्यकर्ते सगळे आमदार सगळे अध्यक्ष सगळे आमचे आमचे खंबीर आहेत ज्यांनी त्यांनी आता आपलं आपलं बघावं शरद पवार गटातले काही आमदार तुमच्या संपर्कात आहे अरे बाबा अजून तीन दिवस झाले अजून कशातच काही नाही लगेचच काही पण बातम्या पसरवण्याचा प्रयत्न दुर्दैवाने केला जातो माझ्या संपर्कात कोणी नाही आम्ही पहिल्यांदा ना निवडून आलेल्या आमदारांची बैठक घेतलेली होती त्याच्यात काही आमचे थोडे बहुत पराभूत झाले त्यांनाही बोलवलेलं होतं त्यांच्याही काय म्हणणं आहे तेही जाणून घेतलं निवडून आलेल्या आमदारांना सांगितलं की तुम्ही आता त्या फॉर्मवर सह्या करणं वगैरे काय वेगवेगळ्या गोष्टी करावं लागतात ठराव करावं लागतो की आपला गटनेता कोण त्याला काय अधिकार वगैरे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी रीतसर आम्ही पार पाडलेल्या आहेत आणि बाकीच्या संदर्भात त्यांना सांगितलं की आता तुम्ही जावा आपापल्या मतदारसंघात आणि जनतेचे आभार माना मतदारांचे आभार माना उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू ये हे आपल्याला माहिती आहे किती वर्ष म्हणजे ते वेगळे झाल्यापासून अशी चर्चामध्ये ज्यावेळेस कुठल्या बातम्या नसतात त्यावेळेस अशा काहीतरी बातम्या सोडल्या जातात आम्ही आमचं काम करतोय आम्ही महायुतीमध्ये समाधानी आम्ही घेतलेला निर्णय आम्हाला योग्य वाटतो आणि आम्ही पुढं जातो आहे आणि राज्याचं हित कसं आपल्याला चांगल्यातलं चांगलं सांभाळता येईल आणि विकास करता येईल याकरता आमचा प्रयत्न चालू आहे धन्यवाद